महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार जयेंद्र दुबळा व विश्वास वळवी यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे प्रचाराच्या मैदानात आक्रमक पाहायला मिळाले महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार जयेंद्र दुबळा व विश्वास वळवी यांच्या प्रचारासाठी बोईसर येथे खैरेपाडा बिरसा मुंडा मैदानात रेकॉर्ड ब्रेक उपस्थिती उत्स्फूर्त प्रतिसाद महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून पाहायला मिळाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दोन्ही उमेदवारांनी हात उंच करून जमलेल्या जनसमुदायाला अभिवादन करत सर्व माता भगिनींनो वाढवण बंदर मुरबे जेटी रद्द करायची असेल तर तुम्हाला महाविकास आघाडीच्या या दोन उमेदवारांना निवडून द्यायचंय महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना तीन हजार रुपये एसटीचा प्रवास मोफत शेतकऱ्यांची कर्जमाफी असे अनेक विकासाचे मुद्दे घेऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या सभेला संबोधित केले त्यामुळे वाढवण बंदर मुर्दे जेटी महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर हे दोन्ही बंदर मी रद्द करेन तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या असे सांगत मुंबईच्या सभेसाठी जाणे असल्यामुळे मी तुमची रजा घेतो असं सांगितलं या सभेला महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहूया शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे अनकट भाषण या वेळेला जिंकणार का नक्की कारण गेल्या वेळेला गर्दी खूप होती मी तुम्हाला वचन द्यायचं माझं काम केलंय याही वेळेला करतोय या वेळेला आपले दोन उमेदवार आहेत या दोन्ही या दुसरे कुठे नाही ना हे दोघं आपले मर्द तुमच्यासाठी तुम्हाला दिलेले आहेत आणि निशाणी काय मशाल या वेळेला पेटलीच पाहिजे कारण या वेळेला जर का नाही पेटली तर मग तुमच्या डोक्यावरती वाडवणचा वरवंटा फिरल्याशिवाय राहणार नाही मला एक प्रामाणिकपणाने सांगा वाढवण हवे की नकोय अरे गेल्या वेळेला पण मी बोललो होतो हे मी बोललो पण तुम्ही कुणी जिद्द दाखवलीत मी तुम्हाला मुद्दाम वचन द्यायला आलोय थोडस धावत पडत आलोय कारण सूर्यास्ताच्या आत मला परत मुंबईला मुंबईच्या सभेसाठी जायचं आहे गेलो होतो कुठे कराडला ठीक आहे तुम्हाला एकूण सगळ्या मतदारसंघाची परिस्थिती माहिती आहे तुम्ही बसत उगे हो गेल्या वेळेला पालघर आपण जिंकलो होतो बोईसरने पण चांगली आघाडी दिली मतदान केलं हे सगळं बरोबर आहे पालघरमध्ये विशेषतः ज्या एका घराण्याचा मान आदर मी ठेवला होता चिंतामणरावांचं घर श्रीनिवासला आपण निवडून दिलं श्रीनिवास, श्रीनिवास तिकडे गेला आणि आता श्रीनिवासचा वापर करून कसा फेकलाय तो बघा हीच त्यांची वृत्ती आहे वापरा आणि फेका आता सुद्धा इकडे कितीतरी मोठ्या संख्येने महिला आल्या तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतोय कारण अनेक जणांच्या मनामध्ये एक धाकधूक आहे की लाडकी बहीण पंधराशे दिले म्हणजे तुम्ही त्यांना मतं दिली दिलीत का पंधराशेमध्ये घर चालतंय आणि मग मी तुम्हाला विचारतो की बोईसर आहे पालघर आहे सुविधांचा अभाव आहे हे तर दरवेळेचं निवडणुकीतलं वाक्य आहे कुठल्याही व्यासपीठावरती महाराष्ट्रात जा आणि एकच बोला की इकडे शाळा आहे का नाही हॉस्पिटल आहे का नाही कॉलेज आहे का नाही रोजगार आहे का नाही रस्ते चांगले आहेत का नाही आणि टाळ्या मिळतातच कारण सगळीकडे हीच परिस्थिती आहे काल मी ठाणे जिल्ह्यात म्हणजे गद्दाराच्या जिल्ह्यात फिरत होतो मिंध्याच्या तिकडे सुद्धा एवढे गचके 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 खात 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 म्हटलं आता यांचं गद्दारांचं सरकारच गचके खाते आता तेवीस तारखेला शेवटचा गचका देणार की गेले पण मी तुम्हाला वचन द्यायला आलोय की महिलांना नुसते पंधराशे रुपये नाही तर मान सन्मान आदर सुरक्षा आणि बरोबरीने तीन हजार रुपये हे आपलं महाविकास आघाडीचं सा सरकार देणार आहे अनेक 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 अशी मुलं आहेत की ज्यांना शिकायचं आहे पण पैसे हो शिकू शकत नाही त्यांच्यासाठी सुद्धा आपलं महाविकास आघाडीचं सा सरकार आल्यानंतर जसं मुलींना शिक्षण फ्री आहे तसंच मी माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा शिक्षण मोफत दिल्याशिवाय राहणार नाही बाकी दोन गोष्टी आहेतच दोन जी बंदर आहेत वाढवण आणि मोरबे हे जर का तुम्हाला खरोखर नको असेल तर या वेळेला मला दोन्ही आमदार आपले निवडून द्या सरकार आणल्यानंतर मी बघतो कोणाची हिंमत आहे तुमच्या वाढवणला हात लावायची पण नुसतं नुसतं आंदोलन करून नाही चालणार आंदोलन करून शिवसेना तर आंदोलन करायला कधी तयार असते पण अधिकार हातामध्ये पाहिजे जसं लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी आलो होतो आणि मी तुम्हाला वचन दिलं होतं निकाल लागल्यानंतर मला असं वाटलं की अरे मी एकटाच बोलतोय पण इथल्या लोकांना पाहिजे की काय बंदर मग त्याच्यानंतर मग मिलिंद वैद्य आहेत आणखीन तिथल्या काही लोकांचे फोन आले की साहेब आम्हाला आमची आता चूक कळले या वेळेला आम्ही चुकणार नाही कितीही पैसे आम्हाला दिले तरीसुद्धा आम्हाला आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही अजिबात नाही कारण मध्ये मध्ये ज्या काही बातम्या येत आहेत की गुजरात पोर्ट कोणाच्या हातात आहे अदानी तिकडे ड्रग्ज सापडत आहेत मग इकडे बंदर झाल्यानंतर थे तिकडे ड्रग्ज येतील म्हणजे हा सगळा परिसर आपले आयुष्य मुलाबाळांची आयुष्य ही संपूर्ण अंधारात फेकून देतील ते आणि हे बरे टिकूजीराव पैसा कमवून जातील कुठे आपल्याला कळणार पण नाही आज धोका फक्त वाढवण बंदर आला नाहीये संपूर्ण महाराष्ट्राच्या किनारपट्टीला आहे मुंबईचे दोन धरून जे सात जिल्हे किनारपट्टीवर हो आहेत या सगळ्या किनारपट्टीचा कोळीवाड्यांचा आणि ठाण्याचा हे क्लस्टरच्या माध्यमातून विकास करायला बघतायत क्लस्टर म्हणजे काय जसं झोपडपट्टी विकास आपण करतो की सगळ्यांनी एकत्र करून उंच बिल्डिंग बांधून त्यांना द्यायचं त्याच्यात टाकून की बाकीच्या जागेवरती बिल्डर त्यांचे टॉवर उभारून पशार मग मा कोळीवाड्यानं माझं जे काय अस्तित्व आहे कोळीवाड्यांची जी काय ओळख आहे ती पुसून टाकण्यासाठी या महाराष्ट्र ग्रोह्यांना आपण मत देणार आहोत आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या प्रथम मी तो जो काय त्यांचा आदेश काढलेला आहे तो तो फाडून फेकून देणार आहे फाडून फेकून देणार मी जाहीर सांगतो मी कारण माझ्या कोळीवाड्याचं अस्तित्व आहे माझ्या कोळी बांधवांचं समाजाचं जे अस्तित्व आहे ते मी यांना आदानीला पुसून देणार मी आदिवासींचं अस्तित्व आहे अगदी आपले आदिवासी म्हटल्यानंतर काळूराम काकांचा उल्लेख हा केलाच पाहिजे आणि त्यांची आठवण काढल्याशिवाय तो विषयच पूर्ण होत नाही काळुराम का नाही येतो पण आदिवासींचं अस्तित्व संपवायचं कोळ्यांचं संपवून टाकायचं आणि जणू काय सब भूमी आदानी की जे काय आहे ते मुंबई सकट सगळं हे आदानीला देऊन टाकायचं मी मुख्यमंत्री होतो तेव्हा आलो होतो मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यात आणि माझ्या मनामध्ये पालघरसाठी नक्की काहीतरी विकासाचा एक आराखडा आहे मला एक मी वाढवण बंदर होऊ नाही देणार अजिबात होऊ देणार नाही जर तुमची ना असेल तर कोणी किती मोठा आला तरी मी आपलं सरकार आल्यानंतर वाढवण बंदर आणि मोरबे बंदर होऊ देणार नाही म्हणजे नाही पण याचा अर्थ असा नाही की जे मोदी आणि शहा सांगतायत की उद्धव ठाकरे विकासाच्या विरुद्ध आहेत विकासाच्या विरुद्ध नाही मी सत्यानाशाच्या विरुद्ध आहे विनाशाच्या विरुद्ध आहे मला माझ्या पालघरचा विकास करून पाहिजे आणि पालघर हा खरंच सुंदर जिल्हा आहे पालघर जिल्ह्यामध्ये किनारपट्टा आहे जिकडे माझे कोळी आहेत तिकडे छान पर्यटन येऊ शकतं जव्हारसारखं ठिकाण आहे तिकडे हिल स्टेशन होऊ शकतं म्हणजे इकडे बंदर करण्यापेक्षा चांगली एखादी जागा बघून आपण एअरपोर्ट का नाही करायचं विमानतळ करू आपण इकडे येथील उद्योग येतील उद्योजक येतील पर्यटक येतील चांगल्या सुविधा येतील चांगली कॉलेज येतील चांगल्या शाळा येतील जे काही सगळ्यांचं चाललेलं आहे मी आज येताना पेपरमध्ये वाचलं आणि भयानक आहे पंकजा मुंडे बोलले आहेत एका सभेमध्ये की भाजपचं काम म्हणेल हे भारी असतं महाराष्ट्रामध्ये साधारणतः नव्वद हजार बूथ आहेत आणि त्या नव्वद हजार बूथवरती विशेषतः पालघरचा परिसर आहे पालघर बोईसर आणि पूर्ण किनारपट्टी जव्हार बिवार सगळीकडे इकडे गुजरातमधून भाजपची लोकं येऊन बसलेत आपल्यावरती म्हणजे तुमच्यावरती लक्ष ठेवायला गुजरात मधून येत आहे रिसॉर्टमध्ये राहत आहे माझ्या गेल्या चार पाच दिवसामध्ये दहा पंधरा वेळा बॅग चेक केल्या आता सुद्धा उतरल्या होती केली कर पण हे गुजरातमध्ये जे काही लोक आलेत ती ते काय शेव ढोकळा बिकडा काय घेऊन आलेत फापडे घेऊन आलेत तपासले त्यांच्या बॅगा रात्री अपरात्री जातात कुठे रात्री अपरात्रीचे हे फिरतात कुठे कोणाच्या बैठका घेतात काय वाटप करतायत त्यांना विचारल्यानंतर मग यानं विचारलं पेपरमध्ये वाचलं ते म्हणाले आमच्याकडे अशी काय तक्रारच आली नाही मग माझी काय तक्रार आली होती काय का तुमच्याकडे की उद्धव ठाकरेची बॅग तपासा याच्या बॅगेत काहीतरी आहे म्हणून माझ्या बॅगा तपासता आणि मग नाटक करायला तर ढोंग करतायत अमित शहाची पण बॅग तपासली मोदींची अजून तपासलीच नाही आणि तपासण्याची गरज नाही कारण मोदींच्या बॅगेत मिळणार काय नुसत्या थापा पंधरा लाख रुपये देणार अच्छे कोटी लोकांना रोजगार देणार या सगळ्या थापा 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 नुसत्याच थापा आणि त्या थापांसाठी बॅग उघडण्याची गरज नाही त्यांच्या भाषणामधूनच त्यांच्या थापांच्या वाफ दिसत आहेत आम्हाला पण आज संपूर्णपणे महाराष्ट्र निवडणुकीच्या वेळेलाच तुम्ही गुजरातची माणसं आणून तुमच्या नियंत्रणाखाली घेऊन बघत असाल तर मग मराठी माणूसांनी आपलं इथलं भूमिपुत्र मेला की काय का म्हणून आपण लाचारी करायची काय म्हणून आपण दादागिरी सहन करायची त्या कोल्हापूरच्या सुद्धा त्यांनी मला काहीतरी आव्हान दिले महाडिक का तर त्यांनी त्यांच्या सभेत सांगितलं की ज्या महिला आल्या आहेत त्यांचे फोटो काढून ठेवा आणि महिलांना सांगितलं की तुम्ही पैसे आमच्याकडून घ्यायचे आणि जायचं महाविकास आघाडीकडे हे नाही चालणार पंधराशे रुपये तुम्ही काय तुमच्या वडिलांकडनं घेऊन देत हे माझ्या जनतेचे आहेत तुमच्या हक्काचे आहेत आणि महाडिकला मी प्रत्येक सभेमध्ये इशारा देतोय तुमच्या समोर परत देतोय की इकडे बघ किती मोठ्या संख्येने माझ्या भगिनी आलेल्या आहेत तू यांचा फोटो काढायचा प्रयत्न कर बघ त्याच तुला कशा करतील तुडवतील त्या पण त्या पलीकडे जाऊन सांगतो की माझ्या एका जरी भगिनीच्या केसाला धक्का लागला तर मुन्ना तुझा हात मी उकडून फेकून दिल्याशिवाय राहणार नाही बस झाली दादागिरी आपल्याला बरीच कामं करायची आहेत मी जसं तुम्हाला सांगितलं की मुलांना मोफत शिक्षण देणार आहे महिलांना तीन हजार रुपये आपण देणार आहोत अशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवणार आहोत तसंच पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा देणार आहोत पैशाशिवाय अडता कामाने शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार तर आहोतच शेतकऱ्यांना हमखास भाव देणार आहोत हमी भाव देणार आहोत खूप गोष्टी करायच्या आहेत पण एकदा तुम्ही सगळ्यांनी मला एकदा हात वर करून सांगा नाहीतर मग हा विषय सोडून द्या कारण ही निवडणूक नाही माझा प्रश्न तर ऐका ही निवडणूक जर का आपण हरलो आणि राज्यामध्ये आपलं सरकार आलं नाही तर मग, ना मग मात्र वाढवण असेल मोरबे असेल तुमच्यावरती लादलं म्हणून समजा आणि तुमची तयारी असेल तर तुम्ही सांगा आम्हाला वाढवण आहे तुम्ही सांगा आम्हाला मोरवे हवे मला काही म्हणायचं नाही मी लढतोय हे तुमच्यासाठी लढतोय मला काही फरक पडत नाहीये आदानी माझे कोण लागत नाही माझे तुम्ही लागतात कारण या कठीण काळात सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलेले आहात आणि म्हणून एकदाच मला सांगा की तुम्हाला ही बंदरं हवेत की नको आहेत नाही नको असेल तर हात वर करा आणि पत्रकारांनो हे दृश्य टिपा ज्याना ज्याना वाढवण किंवा मोरवे बंद नको आहे त्यांनी सरळ आपले हात वर करावे आणि जर हवे असेल तर हात खाली करा मला काही हरकत नाहीये पण जे हात वर झालेले आहेत हे हात वीस तारखेला मशालीचं बटन दाबणार आहेत काय कारण नुसतं या सभेमध्ये हो आणि नाही करून चालणार नाही जर हा अन्याय तुम्हाला जाणायचा असेल तर तुम्हाला या दोन्ही उमेदवारांना मशाल धगधगती मशाल हातात घेऊन हा अन्याय जाळून टाकावा लागेल ही दादागिरी जाळून टाकावी लागेल आणि हे एकदा तुम्ही जर का केलात तर पुढची जी काही वचनं आहेत मग बंदर रद्द करण्याची जबाबदारी माझी आहे मी देतो तुम्हाला वचन तुम्हाला रोजगार देण्याची जबाबदारी माझी आहे तुमचा विकास करण्याची जबाबदारी माझी आहे चांगल्या सुविधा हॉस्पिटल असेल कॉलेज असेल जे जे काय आहे हे दोन आमदार जे मला सांगतील ते मी तुमच्यासाठी करण्याची जबाबदारी घेतली म्हणून समजा आणि त्याचसाठी आज जर आपली ही एक धावती भेट म्हणा पण विजयी झाल्यानंतर मात्र मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला नक्की आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या तेव्हा मात्र तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मला द्या आघाडी सरकार आपलं आल्यानंतर पूर्ण करून देण्याची जबाबदारी ही माझी आहे हे वचन तुम्हाला देतो आणि मुंबईच्या सभेसाठी आपली रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र उद्धवजी ठाकरे साहेबांचा उद्धवजी ठाकरे साहेबांचा आपली निशानी